आता बातमी पंढरपुरातून. महापुराचा पंढरपुरातील sangola तालुक्यालाही फटका बसलाय. पुरामध्ये अनेक जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दरम्यान पुरामुळे मृत्यू झालेल्यांच्या कुटुंबियांना शासनाकडून मदत देण्यात आली आहे. एकूण 4 जणांचा मृत्यू झाला होता. त्यापैकी 2 कुटुंबाच्या खात्यामध्ये सरकारनं जाहीर केल्याप्रमाणे 4 लाख रुपयांची मदत जमा केली आहे. तर नदीमध्ये बुडून गंगाधर साखरे यांचाही मृत्यू झाला होता. मात्र अद्याप त्यांच्या कुटुंबाच्या खात्यामध्ये मदत जमा झालेली नाहीये.
Sangolaमध्ये एक महू सर्कल आहे, तिथं अतिवृष्टी झाली होती आणि दुसऱ्या दिवशी तिथं 2 बालकांचा मृत्यू झाला होता. त्या बालकाला शासन निर्णयानुसार 4-4 लाख रुपये आम्ही त्यांच्या वडिलांच्या खात्यात एक मंगळवारी आणि आज असे जमा केले आहेत. दुसरी पारधी समाजाची मुलगी खेळता खेळता नदीतनं वाहून गेली होती. तिचं पोस्टमॉर्टम करून तिच्या कुटुंबालाही आजच 4 लाख रुपये आम्ही मदत तिच्या खात्यात, कुटुंब वडिलांच्या खात्यात वर्ग केलेली आहे. गंगाधर साखरे हे 2 दिवसाहून मिसिंग होते. तसा मिसिंगचा रिपोर्ट पोलीस स्टेशनला होता आणि त्याची डेड बॉडी जवळ या गावात सापडली. त्या दिवशी पूर होता नदीला, त्यामुळे त्यांनाही मदत देय झालेली आहे. त्यांच्या घरात थोडा वारसाचा वाद आहे आई आणि पत्नीमध्ये, तो 1-2 दिवसात सोडून त्यांची मदत मंजूर आहे. फक्त वारसाचा वाद म्हटलं की त्यांच्या खात्यावर पैसे आहेत, पैसे आहेत.
नाही, चारींचे पैसे आपल्याकडे आले.
सोलापूर.